किनिस्ते केंद्राच्या केंद्रस्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धा जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे संपन्न. अ, दिनांक सोळा रोजी किनिस्ते केंद्राच्या केंद्रस्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धा जिल्हा परिषद I S O शाळा कोचाळे येथे पार पडल्या. प्रसंगी मोखाडा तालुका उपसभापती प्रदीपजी वाघ साहेब, कारेगाव कोचाळे ग्रामपंचायत सरपंच मुरलीधरजी कडू, उपसरपंच हनुमंत फसाळे, वाकडपाडा ग्रामपंचायत उपसरपंच नंदकुमार वाघ तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पालघरचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघसाहेब व किनिस्ते केंद्राचे केंद्रप्रमुख नागू विरकर उपस्थित होते. केंद्रातील नऊ शाळांमधील दोनशे विद्यार्थ्यांनी समूहगान मोठा गट, समूहगान लहान गट, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा आणि नाट्य या स्पर्धांमध्ये सहभाग घेतला होता. नाट्य आणि वक्तृत्व स्पर्धेचे विषय होते माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा आणि स्वच्छ सुंदर पालघर जिल्हा या विषयावर. जिल्हा परिषद शाळा कोचाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नाटकास आणि भाषणास प्रथम क्रमांक मिळाला. उपसभापती प्रदीपजी वाघ यांनी डॉक्टर संजय वाघ साहेब यांनी विद्यार्थ्यांसाठी संवाद साधून मार्गदर्शन केले. स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद शाळा कोचाले व करोळ शाळेने सर्व प्रकारात यश संपादन केले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून कारेगाव आश्रमशाळेचे शिक्षक अहिरे सर, भडगावकर सर आणि करपे सर यांनी निकोप परीक्षण केले. स्पर्धेच्या बक्षीस समारंभ प्रसंगी करोळ पाचघर ग्रामपंचायत सरपंच नरेंद्र येले, हनुमंत फसाळे, भरत गारे गुरुजी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोचाली शाळेचे मुख्याध्यापक Dinkar Phasale sir, Rajaram Joshi sir, Dinesh Thombare sir व शाळा व्यवस्थापन समिती कोचाळे यांनी मेहनत घेतली.
श्रोते हो, जर आपण पाण्याचे उत्तम नियोजन केले तर एक सुजलाम सुफलाम जिल्हा व्हायला किती वेळ लागेल? अगदी कमी. माझ्या वडिलांना कामाच्या शोधात मुंबईला कसाऱ्याला जावे लागणार नाही, कारण पाणी आले की शेती, शेती म्हटलं की काम, काम आणि काम. मी रोज सकाळी उठून तर झोपेपर्यंत माझ्या गावाचं निरीक्षण करतोय. बरीचशी लोक व्यसनाच्या आहारी गेलेली दिसतात. शाळेत सांगतात व्यसन वाईट.
तर काय घरी जायचे का?
हो, बरोबर आहे तुझे. पण जर आपण व्यवस्थित लक्ष दिले, विविध मुद्दे, विविध संदर्भ या पानावर लिहिले तर काय गरज घरी जाण्याची?
हो, पण या दादाला लिहिता तरी येईल?
सूचना पाळायच्या होत्या त्या काही पाळताना दिसत नाही.